बहुप्रतीक्षित आणि ऐतिहासिक ठरलेल्या राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणी सुरू. प्राथमिक कल हाती यायला सुरुवात. मुंबईत सुरुवातीच्या कलानुसार शिवसेना भाजप युती आणि ठाकरे बंधूंमध्ये अटीतटीची लढत. काही जागांवर युतीची आघाडी. ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, पनवेल, उल्हासनगरमध्ये भाजपा शिवसेनेची आगेकूच सुरू. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची आघाडी, त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचीही घोडदौड होत असल्याचं चित्र, तर सांगलीत राष्ट्रवादी आघाडीवर. कोल्हापुरात महायुती आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत. इचलकरंजी आणि सोलापूरमध्ये भाजप आघाडीवर, नागपूरमध्ये भाजपाची मोठी आघाडी. स्टार्टअप संकल्पनेच्या दशकपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत आज विशेष कार्यक्रम. भारत हे जागतिक अर्थव्यवस्थेला गती देणारं एक प्रमुख इंजिन आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं केली भारताच्या अर्थव्यवस्थेची प्रशंसा. आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेनचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. नमस्कार, अकराच्या बातमीपत्रात मी भक्ती सावंत बोरकर आपलं स्वागत करते. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. बहुप्रतीक्षित आणि ऐतिहासिक अशा राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणी सुरू झाली आहे. प्रतिष्ठेच्या ठरलेल्या मुंबई महानगरपालिका निवडणुकीत भाजपा शिवसेना युती विरुद्ध ठाकरे बंधू या लढतीत बाजी कोण मारणार हे आता हळूहळू समोर येईल. या निवडणुकीतील विजयाचं गणित मतांचा टक्का ठरवेल. मुंबईत थेट लढती असलेल्या 40 ते 50 जागा सोडल्यास इतरत्र बहुरंगी लढती आहेत. या निवडणुकीत महाविकास आघाडी आणि महायुतीतील घटक पक्ष बहुतांश ठिकाणी स्वतंत्रपणे लढत आहेत. कोल्हापूर सोडलं तर महायुती एकत्रपणे कुठेही लढलेली नाही. काँग्रेसनं यावेळी वंचितसोबत चूल मांडल्यामुळे त्यांच्या जागाही महत्त्वाच्या ठरणार आहेत.
देशातली सर्वात श्रीमंत महानगरपालिका असा लौकिक असलेल्या मुंबई महानगरपालिकेत एकूण 227 सदस्य जागा असून बहुमताचा आकडा 114 आहे. यावेळी मुंबईत ठाकरे बंधू विरुद्ध भाजपा शिवसेना युती अशी अनेक ठिकाणी थेट लढत असली तरी सर्वच पक्षांनी आपापले उमेदवार उतरवले होते. सध्या हाती आलेल्या प्राथमिक कलानुसार मुंबईत सध्या तरी भाजपा शिवसेना युती आणि ठाकरे बंधूंमध्ये अटीतटीची लढत दिसत आहे. भाजपा शिवसेना युती सध्या 28 जागांवर आघाडीवर असून ठाकरे बंधूंनी 16 जागांवर आघाडी घेतली आहे. काँग्रेस 3 ठिकाणी आघाडीवर आहे. अनेक ठिकाणी आघाडी पिछाडीचे कल बदलत आहेत. मुंबईत बहुरंगी लढतीमुळे शेवटपर्यंत ही स्थिती पाहायला मिळेल असा अंदाज आहे. मुंबईत सर्वाधिक 164 जागांवर शिवसेना उद्धव ठाकरे यांचा पक्ष लढला असून त्याखालोखाल काँग्रेस 139, भाजपा 137, राष्ट्रवादी काँग्रेस 94, शिवसेना 90 आणि वंचित बहुजन आघाडीनं 62 जागांवर निवडणूक लढवली आहे. मुंबईलगतच्या ठाण्यातही भाजपा शिवसेना युती आघाडीवर आहे. नवी मुंबई, पनवेल, मीरा भाईंदर, उल्हासनगर आणि भिवंडी निजामपूरमध्ये काहीसं असंच चित्र आहे. मात्र वसई विरारमध्ये सुरुवातीला बविआनं आघाडी घेतली होती. ठाणे महानगरपालिकेत 131 जागा, कल्याण डोंबिवली 122, नवी मुंबई 111, पनवेलमध्ये 78, मीरा भाईंदरमध्ये 95, वसई विरारमध्ये 115, भिवंडी निजामपूरमध्ये 90 तर उल्हासनगर महापालिकेत 78 जागा आहेत. पश्चिम महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची निवडणूक पुणे आणि पिंपरी चिंचवडमधली आहे. दोन्ही ठिकाणी भाजपा आघाडीवर असून त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचं पारडं जड दिसत आहे. पिंपरी चिंचवडमध्ये 13 जागांवर भाजपा तर 10 जागांवर राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीवर आहे, तर शिवसेना 2 जागांवर आघाडीवर आहे. 165 जागा असून पिंपरी चिंचवडमध्ये 128 जागा आहेत. कोल्हापुरात महायुती आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत आहे. इचलकरंजी आणि सोलापूरमध्ये भाजप आघाडीवर आहे, तर सांगलीत राष्ट्रवादी काँग्रेसची आघाडी दिसत आहे. अहिल्यानगरमध्ये 68 जागा, कोल्हापूरमध्ये 81 जागा, तर पहिल्यांदाच महानगरपालिकेची निवडणूक असलेल्या इचलकरंजीमध्ये 65 जागा आहेत. त्याचप्रमाणे सांगली, मिरज, कुपवाडमध्ये 78 जागांसाठी आणि सोलापूरमध्ये 102 जागांसाठी निवडणूक झाली. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरुवातीच्या कलानुसार अटीतटीची लढत दिसत असून भाजप 9, शिवसेना 5 आणि शिवसेना उबाठा 4 आणि MIM 4 जागांवर आघाडीवर आहे. सध्या परभणीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष आघाडीवर आहे.
नांदेडमध्ये महायुती आघाडीवर असून त्यापाठोपाठ काँग्रेसनं आघाडी घेतली आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर इथं 113 जागा, नांदेड वाघाळा महापालिकेत 81 जागा, लातूरात 70, परभणीत 65 आणि जालन्यात 65 अशा जागांसाठी निवडणूक झाली. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, जळगाव, धुळे आणि मालेगाव अशा 4 महापालिकांसाठी मतदान झालं. सध्या जळगावमध्ये भाजपानं आघाडी घेतली आहे. धुळ्यातही भाजपानं आघाडी घेतली आहे. नाशिकमध्ये महायुती सध्या आघाडीवर असल्याचं चित्र आहे. नाशिकमध्ये 122 जागा, जळगाव 75, धुळ्यात 74 आणि मालेगाव इथं 84 जागांसाठी मतदान झालं. धुळे महानगरपालिकेसाठी 74 जागांपैकी 4 जागांवर बिनविरोध निवड झाल्यानं उर्वरित 70 जागांसाठी मतदान झालं. विदर्भात नागपूरमध्ये भाजपानं आघाडी घेतली असून भाजपा सध्या 30 जागांवर आघाडीवर आहे. अमरावतीत भाजपा आघाडीवर आहे. चंद्रपुरात अत्यंत अटीतटीची लढत सुरू आहे. नागपूरमध्ये 151 जागांवर लढत आहे, तर चंद्रपूरमध्ये 66 जागांसाठी 451 उमेदवार रिंगणात आहेत. अमरावतीत 87 जागा आणि अकोल्यात 80 जागांसाठी निवडणुकीची मतमोजणी सुरू आहे. राज्यातील 29 महानगरपालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी काल शांततेत मतदान झालं. मतदानाची अंतिम आकडेवारी अद्याप हाती आलेली नाही. ती आज निवडणूक आयोगाकडून जाहीर होण्याची शक्यता आहे. बहुतांश ठिकाणी 50%पेक्षा अधिक मतदानाची नोंद झाली. 5:30 वाजता मतदानाची वेळ संपल्यानंतरही बराच काळ मतदारांच्या रांगा असल्यानं मतदान प्रक्रिया उशिरापर्यंत सुरू होती. त्यामुळे आकडेवारी संकलन व्हायला उशीर लागू शकतो. 29 महानगरपालिकातल्या एकूण 2869 जागांसाठी 15,908 उमेदवार रिंगणात होते. 5:30 वाजेपर्यंतची आकडेवारी पुढीलप्रमाणे. मुंबईत जवळपास 53%, ठाणे जवळपास 55%, कल्याण डोंबिवली 52%, नवी मुंबई 57%, पनवेल 55%, वसई विरार 57%, उल्हासनगर 52%, भिवंडी निजामपूर 53%, मीरा भाईंदर 48%, नांदेड वाघाळा 61%, अकोला 55%, इचलकरंजी 69%, सोलापूर 53%, सांगली मिरज कुपवाड 61%, नाशिक 56%, जालना 61%, लातूर 60%, कोल्हापूर 66%, नागपूर 51%, चंद्रपूर 56%. याखेरीज काही महानगरपालिकांची अंतिम आकडेवारी हाती येणं बाकी आहे. मतदानोत्तर चाचण्यांमध्ये दिलेल्या आकडेवारीपेक्षा पुण्यात जास्त जागा निवडून येतील असा विश्वास भाजपा नेते चंद्रकांत पाटील यांनी व्यक्त केला आहे. पुण्यात भाजपा 100चा आकडा पार करेल असं पाटील यांनी पत्रकार परिषदेत म्हटलं आहे.
त्या 115च्या दिशेने गाडी जाईल यात माझ्या मनात बिलकुल शंका नाही. तुम्ही 93 म्हटलं, 83ला महापौर आहे, महापौर तर BJPचा झाला. हां, शिवसेनेला बरोबर घेणं आणि राष्ट्रवादी बरोबर घेणं हे देवेंद्रजी ठरवतील. आम्हाला कुठलाही अहंकार नाही, आम्ही देवेंद्रजींच्या सूचनेप्रमाणे चालतो. पण 93ला गाडी थांबणार नाही, ती 100 क्रॉस करून बरीच पुढे जाईल.
राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि 125 पंचायत समित्यांच्या निवडणुकांसाठी नामनिर्देशन प्रक्रिया आजपासून सुरू होणार आहे. आरक्षण मर्यादेचा संबंध नसलेल्या राज्यातल्या 12 जिल्हा परिषदा आणि त्या अंतर्गतच्या 125 पंचायत समित्यांचा निवडणूक कार्यक्रम राज्य निवडणूक आयोगानं जाहीर केला आहे. यानुसार येत्या 5 फेब्रुवारीला मतदान होणार असून 7 फेब्रुवारीला मतमोजणी होईल. 21 जानेवारीपर्यंत उमेदवारी अर्ज दाखल करता येणार आहेत, तर 22 जानेवारीला उमेदवारी अर्जांची छाननी होईल आणि 27 जानेवारी दुपारी 3 वाजेपर्यंत उमेदवारी अर्ज मागे घेता येणार आहेत. 27 जानेवारीला दुपारी 3:30 नंतर चिन्ह वाटप आणि उमेदवारांची अंतिम यादी जाहीर करण्यात येईल. जिल्हा परिषदांच्या एकूण 731 तर पंचायत समित्यांच्या 1462 जागांसाठी ही निवडणूक होत आहे. या सर्व जिल्हा परिषदा आणि पंचायत समित्यांच्या क्षेत्रात आचारसंहिता लागू झाली आहे. कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पुण्यातील पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि मराठवाड्यातील छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी आणि लातूर या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितींच्या निवडणुका होणार आहेत. या निवडणुकीसाठी एकूण 25,482 मतदान केंद्र असतील. तसंच 1 जुलै 2025ची मतदार यादी यासाठी ग्राह्य धरली जाईल. या निवडणुकांसाठीही मतदार यादीतील मतदाराचं नाव, मतदान केंद्र आणि उमेदवाराविषयी माहिती जाणून घेण्यासाठी राज्य निवडणूक आयोगानं मताधिकार हे मोबाईल ॲप उपलब्ध करून दिलं आहे. आणि यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ताई, नोकरी मिळाली.
अरे वा, अभिनंदन. आता भरपूर शॉपिंग.
हो ताई, नवीन मोबाईल, जीन्स, जॅकेट.
थांबा राजपुत्र, पगारा आधीच खर्च.
इन्स्टंट कर्जही मिळतं ना?
आधी बजेट बनवायला शिक, मग खर्च कर.
पण ताई,
हे बघ, कमाईचा एक भाग नेहमी वाचवायला हवा. पण पार्टी देण्यापासून वाचणार नाहीस तू.
हो ताई, पार्टी माझी, बजेट तुझं.
अच्छा.
RBI म्हणते,
आर्थिक वागणं योग्य असेल तर ते तुम्हाला वाचवेल.
वळूया पुढील बातम्यांकडे. महानगरपालिका निवडणुकांच्या निकालावर आधारित विश्लेषणात्मक विशेष कार्यक्रम जनादेश 2026 आम्ही आपल्यासाठी घेऊन आलो आहोत. पाहायला विसरू नका आज दुपारी 3 वाजल्यापासून फक्त आपल्या सह्याद्री वाहिनीवर. देशातल्या नवउद्योजकांना प्रोत्साहन देणाऱ्या स्टार्टअप इंडिया उपक्रमाला आज 10 वर्ष पूर्ण होत आहेत. यानिमित्त आज नवी दिल्लीत भारत मंडपम इथं विशेष कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. यावेळी ते भारताच्या चैतन्यमय अशा स्टार्टअप परिसंस्थेच्या सदस्यांशी संवाद साधणार आहेत. या उपक्रमाचा प्रारंभ 16 जानेवारी 2016ला पंतप्रधानांनी केला होता. उद्योग क्षेत्रात नवोन्मेषाला चालना देणं आणि उद्योजकतेला तसंच गुंतवणुकीवर आधारित विकासाला प्रोत्साहन देणं, रोजगार मागणाऱ्यांच्याऐवजी रोजगार निर्माण करणाऱ्यांचं प्रमाण अर्थव्यवस्थेत उंचावणं हे याचं उद्दिष्ट आहे. गेल्या दशकभरात भारताचा आर्थिक आणि नवोन्मेष विषयक प्रवासात स्टार्टअप हा मैलाचा दगड ठरला आहे. या उपक्रमानं संस्थात्मक यंत्रणा बळकट करण्याबरोबरच नवोद्योजकांना भांडवलापर्यंत पोहोचण्याची संधी दिली आहे. विभिन्न प्रदेशांमध्ये स्टार्टअप उद्योग उभे राहायला आणि विकसित व्हायला या उपक्रमामुळे गेल्या 10 वर्षात अनुकूल वातावरण मिळालं आहे. त्यामुळे देशातल्या स्टार्टअपची संख्या 2 लाखांपुढे गेली आहे. आजच्या राष्ट्रीय स्टार्टअप दिनानिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी उद्योगांशी संबंधित सर्वांना शुभेच्छा दिल्या आहेत. स्टार्टअप इंडिया उपक्रमाच्या दशकपूर्तीचा आजचा दिवस विशेष आहे. भारतवासियांच्या, विशेषतः तरुणांच्या उद्योजकतेशी तसंच नवोन्मेषाची उर्मी आणि धाडस यांचं कौतुक करण्याचा आजचा दिवस आहे. जागतिक पातळीवर स्टार्टअप परिसंस्थेत भारताचं नाव उंचावायला तसंच तरुणाईनं मोठं योगदान दिलं आहे, असं पंतप्रधानांनी आपल्या संदेशात म्हटलं आहे. भारत हे जागतिक अर्थव्यवस्थेला गती देणारं एक प्रमुख इंजिन आहे, अशा शब्दात IMF अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं भारताच्या अर्थव्यवस्थेची प्रशंसा केली आहे. तिसऱ्या तिमाहीत अपेक्षेपेक्षा अधिक दमदार पद्धतीनं भारताची आर्थिक वृद्धी झाल्याचं निरीक्षण नाणेनिधीनं नोंदवलं आहे.
देशांतर्गत मागणी बळकट असल्यामुळे भारताची आर्थिक वृद्धी जोरकसपणे होत आहे. भारताने 6.6% वाढीचा नाणेनिधीचा अंदाज ओलांडून चांगली कामगिरी केली आहे. या पार्श्वभूमीवर भारतासाठीचा आगामी काळचा अंदाज सुधारण्याची शक्यता IMFनं व्यक्त केली आहे. सुधारित अंदाज पुढल्या आठवड्यात प्रकाशित केले जाणार आहेत. एकंदरीत भारताच्या अर्थव्यवस्थेबद्दल IMFचं मत सकारात्मक असून जागतिक अनिश्चिततेच्या काळात भारत जगाच्या आर्थिक वृद्धीला सहाय्यभूत ठरत आहे. 2014 ते 2025 या काळात भारताची स्थापित वीज निर्मिती क्षमता दुप्पट झाली असून आता ती 510 गिगावॅटपर्यंत पोहोचली आहे, अशी माहिती केंद्रीय ऊर्जामंत्री मनोहर लाल यांनी दिली आहे. ते काल नवी दिल्लीत आगामी भारत विद्युत परिषद 2026च्या प्रारंभिक कार्यक्रमात बोलत होते. भारतानं ऊर्जा विपुलतेच्या नव्या युगात प्रवेश केला असून विश्वासार्हता आणि टिकाऊपणा ही या युगाची वैशिष्ट्ये आहेत, असं ते म्हणाले. वीज निर्मिती आणि उपभोगाच्या बाबतीत भारताचा जगात तिसरा क्रमांक लागतो, असं त्यांनी सांगितलं. गेल्या 11 वर्षात बिगर जीवाश्म इंधन क्षमता 32 टक्क्यांवरून 52 टक्क्यांवर पोहोचली आहे आणि स्वच्छ ऊर्जा संक्रमणाबाबत भारत जगाचं नेतृत्व करत आहेत, असं त्यांनी नमूद केलं आहे. येत्या 19 ते 20 जानेवारी दरम्यान नवी दिल्लीत भारत विद्युत परिषद 2026 ही जागतिक परिषद भरवली जाणार आहे. याद्वारे धोरणकर्ते, उद्योजक आणि गुंतवणूकदार आणि या क्षेत्रातले तज्ज्ञ एका व्यासपीठावर येणार आहेत. विजेच्या समग्र पुरवठा साखळीबद्दल या परिषदेत चर्चा अपेक्षित आहे. राष्ट्रकुल देशांच्या केंद्रीय कायदे मंडळाचे अध्यक्ष आणि पीठासीन अधिकाऱ्यांच्या 28व्या परिषदेचं औपचारिक उद्घाटन काल पंतप्रधानांच्या हस्ते झालं. लोकसभेचे अध्यक्ष ओम बिर्ला यांनी या परिषदेत काल मालावीचे लोकसभा अध्यक्ष समीर सुलेमान यांच्याशी चर्चा केली. उभय देशांमधल्या संसदीय संस्थांची प्रतिष्ठा, विश्वासार्हता आणि प्रभाव वृद्धिंगत करण्यासाठी सामायिक वचनबद्धतेचा यावेळी पुनरुच्चार करण्यात आला. तर राज्यसभेचे उपसभापती हरिवंश यांनी या परिषदेतल्या कृत्रिम बुद्धिमत्ताविषयक कार्यशाळेला संबोधित केलं. केंद्रीय कायदेमंडळासाठी AIवर आधारित अशी जबाबदार आणि विश्वासू व्यवस्था उभी करण्यासाठी संस्थात्मक मानवी ज्ञान अत्यंत महत्त्वाचं आहे, असं ते म्हणाले. मत्स्य व्यवसाय क्षेत्रातलं सहकार्य वृद्धिंगत करण्यासाठी भारत आणि इस्रायल या दोन्ही देशांनी संयुक्त घोषणापत्रावर स्वाक्षऱ्या केल्या. इस्रायलमध्ये झालेल्या नील अन्न सुरक्षा विषयक दुसऱ्या जागतिक शिखर परिषदेत या स्वाक्षऱ्या करण्यात आल्या.
ॲक्वाकल्चर तंत्रज्ञान, जबाबदार पद्धतीनं मासेमारी आणि क्षमता निर्मिती या मुद्द्यांवर एकत्रित संशोधन आणि विकास करण्यावर या घोषणापत्रात भर देण्यात आला आहे. सागरी जीवांचा जनुकीय सुधार कार्यक्रम, समुद्री तणांचं उत्पादन आणि इस्रायलच्या पाणी बचत तंत्रज्ञानाच्या मदतीनं जलव्यवस्थापन या मुद्द्यांचाही या घोषणापत्रात समावेश आहे. यामुळे या क्षेत्रातल्या स्टार्टअप उद्योगांना पाठबळ मिळून नील अर्थव्यवस्थेतलं सहकार्य बळकट होणार आहे. केंद्रीय मासेमारी, पशुपालन आणि दुग्ध व्यवसाय मंत्रालयाने ही माहिती दिली आहे. इस्रायलमधील सध्याची परिस्थिती पाहता तेल अवीवमधील भारतीय दूतावासानं भारतीय नागरिकांना इस्रायलमध्ये अनावश्यक प्रवास टाळण्याचा सल्ला दिला आहे. सध्या इस्रायलमध्ये असलेल्या सर्व भारतीय नागरिकांना सतर्क राहण्याचा आणि इस्रायली अधिकारी तसंच होम फ्रंट कमांडनं जारी केलेल्या सुरक्षा मार्गदर्शक तत्वांचं आणि शिष्टाचारांचं काटेकोरपणे पालन करण्याचा सल्लाही दूतावासानं दिला आहे. अरबी समुद्रात आंतरराष्ट्रीय सागरी सीमेलगत भारतीय तटरक्षक दलानं एक पाकिस्तानी मच्छीमार नौका ताब्यात घेतली आहे. अल मदिना नावाच्या या नौकेवर 9 जण होते. तटरक्षक दलाच्या जहाजाच्या दृष्टीपथात आल्यावर या नौकेनं पाकिस्तानच्या दिशेनं सटकण्याचा प्रयत्न केला. मात्र तटरक्षक दलानं चपळाईने कारवाई करत तिच्यावर ताबा मिळवला. त्यानंतर या नौकेला गुजरातमध्ये पोरबंदरच्या बंदरावर नेण्यात आलं. संबंधित तपास संस्थांकडून तिथं या नौकेची सखोल चौकशी केली जाईल. तटरक्षक दलानं या संपूर्ण कारवाईची माहिती समाजमाध्यमांवर प्रसारित केली आहे. तटरक्षक दलानं रात्रीच्या अंधारात चपळाईनं आणि अचूकपणे केलेल्या कारवाईवरून भारताच्या सागरी सीमांचं रक्षण करण्यासाठी दलाची अढळ कटिबद्धता आणि अविश्रांत दक्षता अधोरेखित होते, असं दलानं या संदेशात म्हटलं आहे. भाजपाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदासाठीच्या निवडणुकीची आज घोषणा होण्याची शक्यता आहे. आज भाजपा मुख्यालयात ही घोषणा होईल. 19 जानेवारीला उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू होईल, तर 20 जानेवारीला निकाल घोषित होण्याची शक्यता सूत्रांनी वर्तवली आहे. परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं हज यात्रेकरूंना नियमांची पूर्तता करण्यासाठी 25 जानेवारीपर्यंत मुदतवाढ दिली आहे. यावर्षी यात्रेकरूंसाठी ही मुदत अंतिम असून यानंतर कुठल्याही परिस्थितीत ती पुन्हा वाढवली जाणार नाही, असंही मंत्रालयानं स्पष्ट केलं आहे. वाढवलेल्या मुदतीत यात्रेकरूंनी आपल्या प्रवासासाठी नोंदणीची प्रक्रिया पूर्ण करावी, आपली पारपत्र भारतीय हज समितीकडे किंवा संबंधित यात्रा आयोजकांकडे दाखल करावीत, असे निर्देशही मंत्रालयानं दिले आहेत.
असलेल्या देशव्यापी निदर्शनांमध्ये हजारो नागरिकांचा मृत्यू झाल्यानंतर संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेनं काल रात्री न्यूयॉर्कमध्ये आपत्कालीन बैठक बोलावली. संयुक्त राष्ट्रांच्या सहाय्यक महासचिव मार्था पोबी यांनी इराणमधील परिस्थिती अस्वस्थ आणि चिंताजनक असल्याचं म्हटलं आहे. तिथली परिस्थिती आणखी खालावण्याआधी अधिक प्रयत्न करण्याची आवश्यकता असल्याचं त्यांनी सांगितलं. संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषदेच्या बैठकीत इराणनं अमेरिकेवर जोरदार टीका केली. इराणमधली अस्थिर परिस्थिती हिंसक करण्यात अमेरिकेचा सहभाग असून हा प्रकार लपवण्यासाठी अमेरिकेनं तथ्यांचा विपर्यास केला असल्याचा आधार घेतला असा आरोप इराणनं केला आहे. या प्रकरणी अमेरिकेनं इराणवर पलटवार करत अमेरिका इराणच्या धाडसी जनतेसोबत उभी असल्याचं सांगितलं आहे. अपंग आलं की अनेक जण साहजिकच निराश होतात, काही आपली जीवनगाथाच संपवतात. मात्र त्यातूनही उभं राहून उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या नागपूरच्या धंतोलीच्या अबोली विजय जरीत यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तीकरण पुरस्कार 2025 प्रदान करण्यात आला. पाहूया.
अपंगत्व आलं की अनेक जण हार मानतात, मात्र नागपूरच्या धंतोलीची अबोली जरीत ही मात्र याबाबतीत सन्माननीय अपवाद ठरली आहे. लहानपणीच दुर्धर आजारानं तिला ग्रासलं, तिची वाढही खुंटली. तिची हाडं कमजोर असून तिच्या शरीरात मूत्राशय तयार झालेलंच नाही. मात्र निराश न होता अबोलीनं विविध क्षेत्रात जबरदस्त प्रावीण्य मिळवून एक नवा वस्तुपाठ निर्माण केला. तिच्या या असाधारण कर्तृत्वाबद्दल तिला राष्ट्रीय दिव्यांगजन सशक्तीकरण पुरस्कार 2025 राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. ह्याबद्दल तिचं सर्वत्र कौतुक होतंय.
पूर्ण इंडियातनं सगळ्यात पहिलं माझंच नाव होतं, ते पण सगळ्यात हायेस्ट कॅटेगरीमध्ये, most outstanding person empowering with disabilities. त्यात मला सर्वश्रेष्ठ दिव्यांगजनचा पुरस्कार मिळाला फर्स्ट नंबरवर as a bestest role model, जे की मी इमॅजिन सुद्धा नव्हतं केलं. आणि मला खूप चांगलं वाटत आहे की एवढं मोठं मी माझ्या मेहनतीचं फळ मला मिळालं आहे. मी खूप फील ब्लेस आणि प्राऊड फील करते आणि माझी फॅमिली सुद्धा, जेवढे माझे सपोर्टर्स आहे ते सुद्धा. धन्यवाद.
नागपूरकर अबोली ही व्हीलचेअर मॉडेल आहे. जागतिक विक्रमाची नोंद करणाऱ्या अबोलीनं इंडियन आयडल आणि सारेगामा या TV शोमध्ये भाग घेतला आहे. याशिवाय लंडनमधील टुली शो आणि अमेरिकन डिजिटलमध्येही स्वतःची छाप सोडली आहे. तसंच आंतरराष्ट्रीय चॅनलवर डॉक्युमेंटरी आणि मॅगझिनच्या कव्हर पेजवर सुद्धा ती झळकलेली आहे. महाराष्ट्राची ती पहिली व्हीलचेअर मॉडेल, गायिका आणि मोटिवेशनल स्पीकरसुद्धा आहे.
मी ॲज अ प्रोफेशनल सिंगर आहे, मी मॉडेलसुद्धा आहे आणि आता role model, motivational speaker, happiness ambassador, ज्यात मी पेशंट्सला मोटिव्ह करते, त्यांना जे पण काही ते कोणी डिप्रेस असतात, काही असतात, त्यांना मी मोटिव्ह करते, काउन्सिलिंग टाईप ते सगळं मी करते. आणि मला हे सगळं काम करून खूप चांगलं वाटतं की मी काहीतरी करत आहे. 80% डिसॅबिलिटी असून मी इतकं सगळं करू शकते, तर नॉर्मल पीपल तर नक्कीच करू शकतात. तर मी तेच सगळ्यांना उद्देश देते की काहीही असो, तुम्ही एकदम हॅपी राहा, आनंदी राहा, कारण दुःख येत राहतं आणि जात राहतं, ते नेहमीसाठी नसतं. म्हणून आपल्या चेहऱ्यावर एक छानशी स्माईल ठेवावी आणि नेहमी हसत जगत राहावं.
दहावीची परीक्षा देत असलेल्या अबोलीनं आतापर्यंत खूप दुःख सोसलंय. असं आयुष्य दुसऱ्याच्या नशिबी येऊ नये असं तिला वाटतं. त्यामुळे भविष्यात तिला दिव्यांग व्यक्तींसाठी भरपूर काम करायचं आहे.
बोलायचं झालं तर अबोली फक्त तिचं नाव आहे, पण ती मुक्यालाही बोलायला लावेल असं तिचं व्यक्तिमत्व आहे. आणि तिने आज जो राष्ट्रीय अवॉर्ड मिळवलेला आहे तो आमच्यासाठी एकदम अलौकिक आहे. आमच्यासाठी नाही, सगळ्या महाराष्ट्रासाठी, देशासाठी पण. आणि तिच्या बाबतीत जर बोलायचं झालं अजून तर आपण तिच्या सोबत जरी राहिलो तर आपल्याला पॉझिटिव्हिटी येते. ती आमच्या कुटुंबाचा मेरुमणी आहे, श्वास आहे ती.
आयुष्यात निराश न होता हसत जगायचं असतं असं अबोलीचं म्हणणं आहे. तिच्या कार्याला आणि जिद्दीला सलाम.
म्हणजे असं एवढं अपंगत्व असून सुद्धा ती खुश राहते आणि सर्वच काही करते ती, ज्याचा आपण कधी विचारही नाही करू शकत. म्हणजे आम्हाला कधी असं वाटलंही नव्हतं की ती एवढ्या दूरपर्यंत जाईल म्हणून. पण एक चांगला व्यक्ती पण नाही करू शकत हे तिने करून दाखवलं. आम्हाला खूप गर्व आहे तिच्याबद्दल.
एवढं प्राऊड फील होतं की तिच्यामध्ये एवढं अपंगत्व असताना सुद्धा तिने एवढं मोठं कार्य केलं आणि ती लोकांना मोटिवेट करते, त्याबद्दल मला खूप गर्व आहे. आमच्यासारखे जे आम्ही सगळे चांगले असून आम्ही सुद्धा एवढं करू नाही शकत तेवढं तिने केलं आहे. आणि एवढं मोठा राष्ट्रपती पुरस्कार तिने मिळवलेला आहे, तो तिच्या मेहनतीने मिळालेला आहे तिला.
दूरदर्शन बातम्यांसाठी विष्णू गोटाफोडे, नागपूर.
क्रीडावृत्त. नवी दिल्लीत सुरू असलेल्या भारत खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत जपानी प्रतिस्पर्ध्याला 21-19, 21-10 असं सरळ गेममध्ये नमवून भारताच्या लक्ष्य सेननं उपांत्यपूर्व फेरीत धडक मारली आहे. आज चीनी तैपेईच्या लिन ची यी याच्याशी लक्ष्य सेनची गाठ पडणार आहे. मात्र HS Prannoy आणि किदंबी श्रीकांत या दोघांना पराभवामुळे स्पर्धेतून बाहेर पडावं लागत आहे. मालविका बनसोडच्या पराभवामुळे या स्पर्धेतलं महिला एकेरीतलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. आणि आता शेवटी ठळक बातम्या पुन्हा एकदा.
बहुप्रतीक्षित आणि ऐतिहासिक ठरलेल्या राज्यातल्या 29 महानगरपालिका निवडणुकीची मतमोजणी सुरू. प्राथमिक कल हाती यायला सुरुवात. मुंबईत सुरुवातीच्या कलानुसार शिवसेना भाजप युती आणि ठाकरे बंधूंमध्ये अटीतटीची लढत. काही जागांवर युतीची आघाडी. ठाणे, कल्याण डोंबिवली, भिवंडी, पनवेल, उल्हासनगरमध्ये भाजपा शिवसेनेची आगेकूच सुरू. पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये भाजपाची आघाडी, त्यापाठोपाठ राष्ट्रवादी काँग्रेसचीही घोडदौड होत असल्याचं चित्र, तर सांगलीत राष्ट्रवादी आघाडीवर. कोल्हापुरात महायुती आणि काँग्रेसमध्ये अटीतटीची लढत. सोलापूर, नागपूरमध्ये भाजपाची आघाडी. स्टार्टअप संकल्पनेच्या दशकपूर्तीनिमित्त पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत नवी दिल्लीत आज विशेष कार्यक्रम. भारत हे जागतिक अर्थव्यवस्थेला गती देणारं एक प्रमुख इंजिन आहे. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं केली भारताच्या अर्थव्यवस्थेची प्रशंसा. आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत लक्ष्य सेनचा उपांत्यपूर्व फेरीत प्रवेश. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया दुपारी 1 वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.